आज पिंपरी चिंचवडमध्ये शिक्षण विभागामध्ये कंत्राटी जे कामगार आहेत त्यांचा आज इथं आज जमलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना येणाऱ्या 1 डिसेंबरपासून कामावर काढण्यात येणार आहे आणि नवीन भरती करण्यात येणार आहे त्यांच्या जागी. त्यामुळे हे लोक जे आहेत, हे कामगार, कंत्राटी कामगार जे आहेत आपल्या पिंपरी चिंचवड शाळेतील, तर ते जमलेले आहेत. त्यांचं कारण जाणून घेऊया की आज एवढ्या सकाळी काय कारण आहे जमण्याचं आणि ते एक पत्रक देखील पालिकेला, आयुक्तांना आणि कामगार जे आहेत त्यांना ते देणार आहेत. तर सर्वप्रथम सांगा की काय प्रॉब्लेम आहे आणि आपण तर का जमलेले आहेत?
मॅडम, मी पिंपळगुरु शाळेतील एक कर्मचारी आहे सुरक्षा विभागाचा. आज गेले 2008पासून ज्या वेळेस महानगरपालिकेने शाळेवर कंत्राटी पद्धत आणली त्यावेळेसपासून आज आम्ही काम करतोय. आणि काल रात्री अचानक एक पालिकेचा GR आहे, तो GR आम्हाला पाठवण्यात आला आणि सांगण्यात आलं की 1 जानेवारीपासून तुम्हाला घरी बसवण्यात येते आणि तिथं माजी सैनिकांची नियुक्ती करण्यात येते.
त्यांची का नियुक्ती करण्यात येत आहे असं का काय?
की बदलापूर घटनेमुळे ते म्हणतात की माजी सैनिक भरले पाहिजेत, पण आज गेले 18 16 17 वर्षाला आज आम्ही काम करतोय. आज असे कोणत्याही प्रकार हा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या शाळेंवर घडलेला नाही आहे. तर तुम्ही आणि आम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही भूमिपुत्र आहोत तिथले, तर आम्हाला जर तुम्ही काढणार असेल तर मग आमच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न, आमचे कुटुंब आज 16 16 17 17 वर्ष आलं आम्ही त्या माध्यमातून का पगार घेऊन आमचं कुटुंबाचं उदरनिर्वाह करतो. आणि जर अशा गोष्टी घडणार असेल तर मग आम्ही कुठं जायचं याच्यानंतर?
बदलापूरची जी घटना मध्यंतरी काळात घडली, लहान ज्या चिमुरड्या होत्या त्यांच्यावर जो अत्याचार झाला त्याच्यावरती आपल्या सगळ्या महाराष्ट्राला नाही भारतामध्ये प्रत्येक न्यूजमध्ये त्या घटना घडल्या. तर त्यांचं असं म्हणणं आहे की ती घटना घडू नये यासाठी हे 15, 16, 17, 20 वर्ष झालं काम करतात ते. आतापर्यंत त्या 20 वर्षात घडलेलं नाहीये. बदलापूरची घटना आणि ह्या घटनेला कसं बघता? कारण ही आता तुम्ही काम करता ते किती वर्षापासून काम करता ते?
एक मिनिट. आम्ही स्थानिक लोक आहे, इथं पिंपरी चिंचवड या परिसरात शाळेत आम्ही काम करतो ना, तर ह्या भागातली सगळी प्रॉपर व्यक्ती आहे की अशी नाही की ते बाहेरून आलेली आहे. आणि आम्ही ह्या शाळेचे पूर्ण आम्हाला संपूर्ण माहिती आहे. पिंपरी चिंचवडच्या शाळा आहे ना, पूर्ण सगळ्या आम्हाला माहिती आहे, तरी पण आम्हाला अचानकपणे कामावरून काढले आहे मॅडम.
तुम्हाला असं वाटतं का त्या घटनेला अनुसरून इथं बदल करणे हे किती योग्य आहे?
बरोबर नाही आहे ही गोष्ट मॅडम, की आज आम्ही 16 वर्ष झालं जर ही गोष्ट तिथे राहतोय तर आज आमच्या परिचयाचे जवळजवळ सगळे शिक्षक, पालक आणि मुलं हे आमच्या परिचय आज 16 वर्ष झालं तिथं काम करतोय, जर अशी घटना घडत नाही आहे.
बरोबर नाही, अजिबात बरोबर नाही.
आणि हे कशावरून नाही की माजी सैनिक येणार, माजी सैनिक हे का माणूस नाही आहे का?
आम्ही माणूस ना आहोत ना, ते पण माणसंच आहेत ना. मग
तर बरोबर आहे. काका, तुम्ही किती वर्ष झालं काम करता ते कुठल्या शाळेवर काम?
12 वर्ष झाले मला काम करतो शाळेत, अण्णासाहेब मगर विद्यालय पिंपळे सौदागर.
कधी आपल्या पिंपरी चिंचवडच्या किंवा कुठल्याही शाळेमध्ये अशा घटना कधी घडलेल्या आहेत, ऐकले?
कधीच घडल्या नाही आत्तापर्यंत माझ्या ह्याच्यात तर कधीच घडल्या नाही.
आतापर्यंत अजिबात.
पिंपरी चिंचवडमध्ये तर नाहीच नाही.
बरं, आता हे जसं म्हटले की माजी सैनिकांमधले पण जे आहेत ते मनुष्य आहेत,
मग माणूस, आम्ही माणूस नाही का? ते मनुष्य म्हणजे आम्ही पण माणूस आहे ना. त्यांच्या आमच्या ह्याच्यात कसा विश्वास त्यांच्यावर तरी धरायचा सांगा ना तुम्ही.
कसा विश्वास धरायचा त्यांच्यावर?
जर त्यांना तुम्ही त्यांच्यावर विश्वास
मॅडम, पण पालक वर्ग तर जास्त करून मिलिटरीला ओळखू शकत नाही, ते फक्त भूमिपुत्रांनाच ओळखू शकतात आणि भूमिपुत्र
बरोबर,
आणि शिक्षक लोकांनी पण काही ठिकाणी असे गुन्हे केलेले, मग त्यांना पण कामावरून काढा.
असं कारण करूच शकत नाही. माझं तर म्हणणं.
आम्हाला जसं काढते त्यांच्यावर पण कारवाई करा ना.
शिक्षक पण मनुष्यच आहे ना.
हो,
आणि कसं आहे, ते पण माणूसच आहे ना.
बरोबर आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये कोणतीही क्षेत्र, भले ते सरकारी असू प्रायव्हेट असू, तर अशा बातम्या न्यूजमध्ये येत असतात की या महिलेवरती, या मुलावरती किंवा असं अत्याचार झालेला आहे. तर हे जे घटना घडलेली आहे बदलापूरमध्ये त्याला अनुसरून ह्यांना काढण्यात येत आहे. तर ह्यांचं जसं म्हणणं आहे की प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलेवर अत्याचार होतो, याचा अर्थ असा नाही की कंत्राटी कामगारांना काढणं हे अयोग्य आहे, बरोबर?
हो, बरोबर बरोबर.
बरोबर आहे. हा बरोबर, अयोग्यच आहे.
अयोग्य आहे.
हा,
तर आता तुमची तुम्हाला कधी कळालं हे?
काल संध्याकाळी 5 वाजता आम्हाला व्हॉट्सअपला लेटर आले आमच्या ग्रुपवर की 1 डिसेंबरपासून त्यांना नियुक्त करतोय आणि 1 जानेवारी नंतर तुम्हाला कामावून कमी करण्यात येत आहे म्हणून.
आम्हाला कालच कळालं.
तर माझं असं मत आहे की जर आम्ही बदलापूर घटनेचा तर सगळेजण निषेधच करतो, यात काय वादच नाही आहे आणि आम्ही त्या गोष्टीतला आमचा कडक विरोध आहे. पण जर आज 370 कुटुंबांवर काय होणार आहे? शेवटी बलात्कारच होणार आहे ना. 370 कुटुंब आज रोडवरच पडणार आहेत ना. एकाही कुटुंबाला आज काम जर नसेल, आज
किती शाळांवर आपण किती कामगार कंत्राटीवरून
370 कामगार आहेत पूर्ण पिंपरी चिंचवड शाळेंवर.
350च्या पुढे.
आज 370 कामगार घरी बसणार आणि प्रत्येक कुटुंबात आज 5-5 6-6 व्यक्ती आहेत. त्या व्यक्तींनी त्यांच्या मुलाबाळांनी किंवा त्यांनी कुठे शिकायला जायचं, कुठं
त्यांच्या भाड्याने खोले
तुम्हाला इतर कामा आता तिथून काढून कुठंतरी तुम्हाला शिफ्ट
भाड्याने, कुठंच नाही, डायरेक्ट घरी बसणे, डायरेक्ट घरी बसणे
नाही नाही घरी घरी
तसं काय डायरेक्ट घरी
सांगितलं.
घरी बसायला डायरेक्ट सांगितलं.
मग
आता डायरेक्ट ही कधीची घटना आहे? कालचं GR,
कालचा जी
कालचा GR आहे,
कालचा जी
कालचं GR आहे.
आणि मॅडम, आमचं एक दरवर्षी आमचं मेडिकल होतं, दरवर्षी
तारीख
जशी पोलीस व्हेरिफिकेशन होतं, मग आमच्यात काय अडचण आहे?
व्हेरिफिकेशन असतं, दरवर्षी पेपर असतात आमचे, तरी पण आमच्या असा अन्याय होतोय.
तारखेला आपल्याला ड्युट्या पण लावल्या होत्या, ते पण सांगा. 20 तारखेला निवडणुकीच्या काळात आमच्या सर्व कामगारांना बाहेर ड्युट्या लावल्या होत्या आणि आम्ही सर्व हजर होतो त्या टायमाला, सर्व ड्युटीला हजर होतो.
आणि
स्थानिक कुत्रा
तरी पण आमच्या
किती कॉन्ट्रॅक्ट, कंत्राटी कॉन्ट्रॅक्ट आहे आपल्या इथे?
4 कंपन्या आहेत, त्या 4 कंपन्यांचे मिळून 370 कामगार आहेत.
370 कामगार आहेत.
हो,
आणि त्या जे कंत्राटी आता लावणार आहेत, पण तुम्हाला काढून त्यांना लावणार आहेत.
ते मेस्को म्हणून कंपनी आहे, त्या कंपनीला ते लोक ॲड करून लावणार.
तुम्ही आता काय तुमचं निवेदन असणार आहे किंवा आता काय
की बाबा आमच्या भूमिपुत्रांचं काय, जर आम्ही तिथे वर्षानुवर्ष 16-17 वर्ष झालं काम करतोय तर या गोष्टीला आम्हाला पर्यायी मार्ग काय, आमचं कुटुंब कशावर चालणार, आमचं उदरनिर्वाह तिथेच पाहिजे, आम्ही शाळेवरच थांबणार,
पर्याय नाही, आपण तिथंच पाहिजेत, शाळेतच पाहिजे.
शाळेतच
हो, शाळेतच पाहिजे.
आज तुम्ही मिलिटरी रिटायर्ड तिथं लागणार आहेत. आज त्यांना सरकारी पेन्सिल चालू आहे, सगळं चालू आहे. आज आम्हाला कामावरनं काढल्यानंतर आम्हाला हातभार काय? माझ्या घरी 5 लोक आहेत, मी आज रोडला उभा राहिलो तर मला खायला कोण घालणार आहे? आज शाळेला तुम्ही खाजगी शाळेमध्ये पोरं टाकायची झाले तरी 40-40, 50-50 हजार रुपये एका पोराला द्यायला लागते. मी स्वतः 3200 रुपये ह्या कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करतोय BVGच्या. BVG सुरुवात पहिली झालेली आहे पालिकेत. आत्तापर्यंत 2008 ते आत्ता 2024 म्हणजे 16-17 वर्ष झाले. पहिला पगार 2008ला 3200 रुपये मी घेतलाय. असे भरपूर आहेत, सगळेच आहेत, 90% कामगार तसे आहेत. 3200 रुपये आम्ही करतो. आता कुठं 18,000 पगार आम्हाला झालाय, कुठं सुखाचे दिवस दाखवायला लागले आणि यांनी हे पद्धत आता चालू केली.
चालू केलं.
दिवाळीला तुम्हाला बोनस आणि
बोनस निम्म्या पोरांचे बोनस झाले, अजून निम्म्या पोरांचे बोनस पण नाही झाले.
दिवाळी झाले तर अजून झालं नाही.
आणि ह्यांची पालिकेमध्ये आम्हा लोकांना पगार देण्याची तारीख पण एक नसती, कधी 15ला देतात, कधी 25ला देतात, कधी महिना संपून जातो.
आता 30 तारीख आली, 28 तारीख, तरी अजून पगार नाही.
आज 30 तारीख आली, अजून पगार नाही.
मग आता काय?
मॅडम, आमचा अजून पगार नाही मॅडम, अजूनपर्यंत आमचा पगार नाही, पगाराची तारीख निश्चित नाही. तर आजची तारीख बघा, तर आम्ही आमचं कुटुंब, आम्ही किराणा कसा भरणार? लहान लेकरांचं बरंच प्रॉब्लेम असतात, दवाखाना असतो, वातावरण चेंज झालं की सगळा प्रॉब्लेम तयार होतो. मग त्यावेळेस आम्ही आमचा उदरनिर्वाह कसा करावा? आम्ही त्याच्यावरच अवलंबून आहेत सगळेजण.
दोन दोन महिने पेमेंट होत नाही. आणि इथं अशी लोक आहेत की जे जे 17-18 वर्ष काम केलेले लोक आहेत, 3-3 हजारापासून काम केलेले लोक आहेत इथं, आणि 2-2 महिने पेमेंट होत नाही तरीसुद्धा मुलं काम करतात, काम करतात. आमच्या एवढा अन्याय होऊन सुद्धा आम्ही चांगलीच भूमिका घेतोय, तरी पालिका आमच्यावर अन्याय करते. आणि आमचं हेच म्हणणं आहे, आमचे सर्व कामगार आहे तिथंच कायमस्वरूपी रुजू राहावे.
त्याच पॉईंटवर राहावे, कायमस्वरूपी राहावे.
आत्ता कुठं पेमेंटचे थोडासा वाढ झालेली आहे, त्याच्यामुळं हे बाकीच्या कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट देऊ लागलेले आहेत. आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचे सगळे कर्मचारी आहे तिथेच रुजू राहावे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
तर यांचं जे म्हणणं आहे आपण बघितलेलं आहे, यांची जी मागणी आहे की त्यांना न घेता आम्ही जिथं आहोत आम्हाला तिथं ठेवावं. आमचे 370च्या आसपास किंवा पुढे हे जे कंत्राटी कामगारवरती कामगार आहेत त्यांची आता 370 गुणिले त्यांच्या घरी राहणारे जे घरघरीमध्ये राहणारे सभासद असतील किंवा ते ह्यांची जे आता उदरनिर्वाहावर यांचाच यांना काढल्यावर यांचा उदाहरण चालणार कसं, जसं ह्यांनी सांगितलं की आता महागाई पण वाढलेली आहे, पेमेंट ह्यांचा थोडाफार वाढलेला आहे, याचा अर्थ असा नाही की तो त्याच्यामध्ये उदरनिर्वाह होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट, ह्यांना आता 2024ची गेल्या दिवाळीत देखील बोनस मिळाला नाही, वेळेवर पेमेंट नाही, तरी देखील हे तिथं काम करायला तयार आहेत. कारण ह्यांचं म्हणणं आहे की नंतर जाणार कुठे, कुठं काम करणार. आता 18-18, 20-20 वर्ष जर एका ठिकाणी काम केल्यानंतर ह्यांना दुसरीकडं कामं मिळणार तरी कशी? तर ह्यांच्या ज्या मागण्या आहेत की ह्यांनी रातोरात जो GR काढलेला आहे, ह्यांना न कळवता, ह्यांना न माहिती देता ह्यांना कामावरून काढण्याचा जो GR निघालेला आहे तो कॅन्सल करून ह्यांना आहे त्या ठिकाणी रेग्युलर कामावर घेण्यात यावे. तर पुढं बघता येईल की आता ह्यांचं जे मागणी आहे कुठं वळण घेतं आणि नक्की कॉन्ट्रॅक्ट कुठलं शाळेवरती सैनिक राहतं किंवा हे जे कॉन्ट्रॅक्ट आत्ता जे आहेत की त्याच्यावर राहतात. सर, आता येणाऱ्या 1 डिसेंबरपासून माजी सैनिकांना शाळेवरती रुजू करावे आणि कंत्राटी जे कामगार आहेत त्यांना त्यांच्या ठिकाणी, तर आपलं काय मत आहे? आणि दुसरी गोष्ट, त्यांनी आता तुम्हाला निवेदन दिलेलं आहे किंवा जेवढे पण कंत्राटी आहेत आपल्याकडे शाळेवरती कामगार, तर त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही गेल्या 15-16 वर्षापासून काम करत आहोत, अशी कोणतीही बदलापूरची घटना आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये त्यांच्याकडून झालेली नाही, तर आम्हाला त्यांच्या बदलापूरमध्ये जी घटना झाली ते दोषी धरून आम्हाला कामावरून काढू नये.
हम्म. हम्म. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमार्फत शाळेवरती यापूर्वी 370 सुरक्षा मदतनीस यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये शाळेवरती ज्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या घटनेच्या अनुषंगानं माननीय आयुक्त महोदय यांनी शाळेवरती माजी सैनिक मेस्को या संस्थेमार्फत सुरक्षा रक्षकांची नियुक्ती करण्याबाबतचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे जे काही सुरक्षा इतर जे राहिलेले आहेत तर त्यांना आम्ही नवीन जी भरती करू त्याच्यामध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न करू किंवा त्यांना प्राधान्य देऊया. परंतु शाळेवरील मुलांची सुरक्षा ही महत्त्वाची आहे आणि त्यामुळेच हा आपण निर्णय घेतलेला आहे.
गेले 20 वर्षापासून किंवा 15-16 वर्षापासून ते काम करत आहेत, अशी कुठलीही घटना घडली नाहीये की त्यामुळे की बदलापूरच्या घटनेला अनुषंगून त्यांना काढण्यात यावे.
नाही, बदलापूरची घटना जरी घडलेली असली, आपल्याकडे जरी घडलेली नसली तरी काळजी घेणं आवश्यक आहे आणि त्याच्यामुळं अशा घटना घडू नयेत म्हणून त्यावरती उपाययोजना म्हणून हे माजी सैनिकांची नियुक्ती आपण करत आहोत.
त्यांचं असं म्हणणं आहे, माजी सैनिक देखील मनुष्य आहे आणि आम्ही पण मनुष्य आहे, की कशावरून की अशा घटना बदलापूरच्या इथं घडणार नाहीत त्यांच्याकडून?
नाही, याच्यामध्ये पहा की माजी सैनिक जे आहेत त्यांना एक प्रकारचं वेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण दिलेलं असतं आणि यामध्ये ते ड्युटीला एकनिष्ठ असतात आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या घटना घडू नयेत त्यावरचा प्रतिबंध म्हणून हा निर्णय माननीय आयुक्त यांनी घेतलेला आहे.
15-16 वर्षापासून ते काम करत आहे, तर तुमचं म्हणणं आहे की त्यांना प्रशिक्षण दिलं जातं आणि एकनिष्ठ असतात, तर ह्या 20 वर्षात ह्यांनी विश्वास संपादित केलेला नाही किंवा एकनिष्ठ नाहीत असं कशावरून?
नाही, 15-16 वर्षापासून म्हणता येत नाही, ते ठेकेदाराकडे काम करत असतील 15-16 वर्षापर्यंत, परंतु महापालिकेचं हे टेंडर 3 वर्षाचंच असतं, त्यामुळे ते 15-16 वर्षापासून आहेत असं म्हणता येणार.
कामावर रुजू आहेत, ठीक आहे, कंत्राटी म्हणून कुठल्याही कंत्राटमध्ये असतील, पण एक मनुष्य म्हणून ते जे काम करत आहेत तिथं शाळांवरती, तर त्यांनी विश्वास पालिकेचा संपादित केलेला नाही असं गृहीत धरावं.
हो, असतील ना. ठीक आहे, आम्ही यांना नाही, त्याच्याशी तसं म्हणता येणार नाहीये, परंतु महानगरपालिकेने हा निर्णय घेतलेला आहे आणि कंत्राट सुद्धा संपुष्टात आलेलं आहे आणि म्हणून हा नवीन निर्णय महापालिकेने घेतला.
न सांगताच एक रातोरात हा GR निघाला, त्यांना माहीत देखील नाहीये.
ते कंत्राट कालावधी संपुष्टात आलेला आहे आणि त्यामुळे नवीन कंत्राट काढायचं का माजी सैनिकांना नियुक्त करायचं हा निर्णय महापालिका घेत असते.
बरं, आता इथून पुढं जर 370 कर्मचारी आहेत कंत्राटीमध्ये, तर त्यांना प्राधान्य देणार का त्यांच्या अर्ध्या निम्म्या लोकांना प्राधान्य देणार?
जेवढ्या लोकांना समायोजन करता येईल तेवढा समायोजन करण्याचा आम्ही प्रयत्न.